निपाणी मतदारसंघातील बहुतांश शेतकऱ्यांना शेतीसाठी बारमाही पाण्याची सोय करून दिली. आमदार सौ शशिकला जोल्ले. बोरगाववाडी जलज्योती गंगा कल्याण पाणीपुरवठा योजनेचं उद्घाटन. निपाणी मतदारसंघामधील बहुतांश गावातील गोरगरीब व गरजू शेतकऱ्यांच्या शेतीसाठी पाणीपुरवठा व बोरवेल योजनेच्या माध्यमातून शेती बागायत केली. शेतीच्या पाण्यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक उत्पन्नाचं स्रोत सुरू होऊन त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली आहे. निपाणी दक्षिण डोंगर भागात पाण्याचे मोठे दुर्भिक्ष होतं. पाणी अडवा पाणी जिरवा योजनेअंतर्गत या भागात पाण्याची सोय करून दिली आहे. आज हा भाग टँकरमुक्त झाला आहे. आपण नेहमीच शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बोरगाववाडी येथील 30 एकर शेतीसाठी 70 लाखाचा निधी मंजूर करून काम पूर्ण केलं आहे. त्याच नदीच्या पाण्यावर आज हिरवीगार पिके आली आहेत. शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरील हा आनंद पाहिला आणि आमच्या जलदान कामाचं सार्थक झालं असल्याचं प्रतिपादन आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी व्यक्त केलं. त्या बोरगाववाडी, तालुका निपाणी येथील जलज्योती गंगा कल्याण पाणीपुरवठा योजनेच्या उद्घाटन व वास्तुशांती समारंभ प्रसंगी बोलत होत्या. माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले म्हणाले, या भागात प्रथमतः बिरेश्वरने आर्थिक सहाय्य देऊन पाणी पुरवठा योजना उभा केल्या. शासन दरबारी प्रयत्न करून बहुतांश गावामध्ये शेतकऱ्यांसाठी सरकारी मोफत शेती पाणीपुरवठा योजना राबवल्या आणि हरित क्रांतीचा प्रयोग यशस्वी केला आहे. हालसिद्धनाथ साखर कारखाना यंदा 10,500 टन ऊसाचे गाळप करणार आहे. नवीन ट्रॅक्टर व ऊस तोडणीसाठी आर्थिक सहाय्य करण्यात येत आहे. बोरगाववाडी गाव नेहमीच जोल्ले दाम्पत्यांच्या पाठीशी राहिला आहे. त्याची परतफेड आपण विकास कामाच्या माध्यमातून करत असल्याचं जोल्ले यांनी सांगितलं. स्वागत प्रास्ताविक राजू भदरगडे यांनी केलं. प्रारंभी जलज्योती गंगा कल्याण पाणीपुरवठा योजनेचे उद्घाटन खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी केलं, तर झाडाला पाणी घालून नियोजित कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार शशिकला जोल्ले यांनी केलं. ग्रामस्थ व जलज्योती पाणीपुरवठा योजनेच्या वतीनं जोल्ले दाम्पत्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी हाल शुगरचे chairman MP Patil, SS Dhavane sir, Gangadhar Khot, Rajaram Khot, Chetan Kerure, Jayashree Pujari, Suraj Mali यांनीही मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमास आप्पासाहेब जोल्ले, हाल शुगरचे संचालक रामगोंडा पाटील, समित सासने, मधुकर पाटील, श्रीकांत कणंगले, युनुस मुल्लानी, शरद जंगटे, प्रकाश शिंदे, रमेश पाटील, श्रीकांत बन्ने, चिमासो नाडगे, नितेश खोत, देवाप्पा देवकते, सुरेश खोत, PLD bank संचालक निकिता भदरगडे यांच्यासह पाणीपुरवठा योजनेचे सदस्य, महिला, शेतकरी, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते. सूत्रसंचालन करून आभार नरसू खोत यांनी मानले.
आणि चांगल्या प्रकारचं हे पाणी पाजून चांगल्या प्रकारचं हे आपण ट्रान्सपोर्ट हार्वेस्टिंगचा सुद्धा सवलती आता सर्व शेतकऱ्यांना सुद्धा द्यायला लागलं, त्यामधून कॉन्ट्रॅक्टरना सुद्धा द्यायला लागलं. जे आपण TBC म्हणतो, TBCच म्हणतो ना तुम्ही पण, हां, गाडी जे स्वतःहून कोण करणार आहे ते ॲडव्हान्स आम्ही 2 लाख द्यायला लागले आणि नवीन जे ट्रॅक्टर घेऊन कोण तर करत असलं त्याला बिना व्याज आणि 2 लाख रुपये हलसिद्धनाथतर्फे द्यायचं एक संकल्प केला आहे. त्यामधून आपण कोण त्याचं तयार आहे त्यामध्ये आहे. आपण बघा आता पूर्वीसारख्या 5-6 महिने 7 महिने चालत नाही, एक 3 किंवा 4 किंवा 5 महिने मॅक्झिमम एवढंच चालणार. तेवढं पुरते साधारणपणे एका गाडी मागं सगळं खर्च उडून माझा साधारणपणे 2 लाखाचं वर राहिलेलं आहे. अशा प्रकारचं कोणी उत्पन्न घेत असणार, कोणी राबत असणार, त्यांनी हे जर सुद्धा लाभ घ्यावा.
पाणी, वीज हे फार महत्त्वाचं आहे आणि आपण राजकारणामध्ये तुमच्या आशीर्वादानं 3 वेळेला मी ह्या भागाचे आमदार म्हणून सेवा करण्याची संधी तुम्ही सगळ्यांनी दिली म्हणून मी करायला लागलो आणि तुम्ही 3 वेळेला मला आशीर्वाद केला म्हणून माझ्या पक्षाच्या वरिष्ठांनी मला 2 वेळेला मंत्रिपद दिलं आणि त्या मंत्रिपदाच्या मदतीनं आणि ह्या भागाची मुलगी म्हणून सेवा करत असताना आपल्या मतदारसंघाचं सर्वांगीण अभिवृद्धी हे दूरदृष्टिकोन आपण मनात ठेवून आपण काम करावं लागतं. MP अण्णांनी सांगितलं तसं अंगणवाडीचं शिक्षण धरून कॉलेजच्या शिक्षणापर्यंत आपल्या मतदारसंघामध्ये सगळं आता सुधारणा झालेली आहे. कमीत कमी सरकारी शाळेंना 300च्या वर आम्ही नवीन खोल्या देखील बांधून दिलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं शेती हे फार महत्त्वाचं आहे. आताच
आनंदाचा दिवस देखील बघायला लागलाय. आज आमच्या गावातल्या कुठल्याही लोकांना विचारा की या 2-3 वर्षापाठीमागे या माळावर काय उगवत होतं, साधं तण देखील उगवत नव्हतं. आज अण्णा वहिनींच्या आशीर्वादानं आज झेंडूची फुलं, माळवं, ऊस यासारखी पिकं देखील मोठ्या दिमागदाराने डोलत आहेत. हे फक्त फक्त अण्णा आणि वहिनींच्या दूरदृष्टीच्या नेतृत्वातूनच झालंय असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. आता तुम्हाला सर्वांना देखील माहीत असेल की पाईपलाईनची कंडिशन कशी होती, काय होती देखील तुम्हाला माहीत आहे. तरी देखील तुम्हाला मी आठवण करून देतो. ज्यावेळी सुरुवातीला ही पाईपलाईन बंद होती तेव्हा आम्ही सर्व शेतकरी अण्णांच्याकडे गेलो, अण्णा वहिनींच्याकडे गेलो. अण्णांना भेटताना भेटल्यानंतर लोकांनी अण्णा